नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Sachin Patil या शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत B.Ed first year विषय भूगोल अध्यापन पद्धती या विषयातील महत्त्वाचे MCQs म्हणजेच बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न. या व्हिडिओमध्ये आजपर्यंतच्या परीक्षेमध्ये येऊन गेलेले काही प्रश्न आणि काही येऊ शकतील अशा पद्धतीचे काही प्रश्न यांचा संग्रह आपणास मिळणार आहे. चला तर बघूयात ते महत्त्वाचे प्रश्न कोणते आहेत. सर्व अध्यापकांच्या उद्दिष्टांपैकी वर्ग अध्यापनाच्या उद्दिष्टांपैकी टिंबटिंब हे भावात्मक उद्दिष्ट आहे. पर्यायत अचूकता, संधीकरण, स्वभावीकरण, संघटन. योग्य उत्तर आहे पर्याय ड, संघटन. या ठिकाणी काही पद्धती, प्रतिमान आणि त्यांचे उद्गाते दिलेले आहेत. प्रकल्प पद्धतीचा उद्गात आहे किलपॅट्रिक. स्वयंशोधन पद्धती आहे आर्मस्ट्रॉंग यांची. अग्रज संघटक प्रतिमान आहे आसुबेल यांचं. संकल्पना प्राप्ती प्रतिमान आहे जेराम ब्रुनर यांचं. उद्गमन विचार प्रतिमान आहे हिल्डा टाबा यांचं. भूमिका पालन प्रतिमान आहे फणी शॅफेल व जॉर्ज शाफेल. प्रशिक्षण पृच्छा प्रतिमान आहे रिचर्ड सचमन. स्मृती प्रतिमान आहे हेनरी लॉरेन आणि जेरी लुकास. एकत्र करणे म्हणजे संयोजन, सोदाहरण स्पष्ट करणे म्हणजे आकलन, सांगणे म्हणजे ज्ञान, चिकित्सा करणे म्हणजे पृथक्करण, भाकीत करणं म्हणजे कौशल्य. टिंबटिंब हे दृक शैक्षणिक साधन आहे. पर्याय रेडिओ, दूरदर्शन, फलक, टेप रेकॉर्डर. योग्य उत्तर आहे पर्याय क, फलक. टिंबटिंब हे दृक श्राव्य शैक्षणिक साधन आहे. पर्याय टेप रेकॉर्डर, फलक, चित्रे, दूरदर्शन. योग्य उत्तर आहे पर्याय ड, दूरदर्शन. अभिवृत्ती ही टिंबटिंबच्या पुढची पायरी आहे. पर्याय अभिरुची, उपयोजन, कौशल्य, आकलन. योग्य उत्तर आहे पर्याय अ, अभिरुची. टिंबटिंब हा समस्या निराकरण पद्धतीचा मार्गदर्शक तत्ववेत्ता आहे. पर्याय जॉन डुई, किलपॅट्रिक, रुसो आणि हर्बार्टसन. योग्य उत्तर आहे पर्याय अ, जॉन डुई. ब्लूमच्या बोधात्मक क्षेत्रातील उद्दिष्टांच्या श्रेणीबद्ध वर्गीकरणामध्ये कोणत्या उद्दिष्टाचा समावेश नव्याने करण्यात आलेला आहे? पर्याय सर्जनशीलता, पृथक्करण, संयोजन, मूल्यमापन. योग्य उत्तर आहे पर्याय अ, सर्जनशीलता. खालीलपैकी कोणती सहकार्यात्मक अध्ययन कार्यनीती आहे? पर्याय जिज्ञासा, युग्म विचार विनिमय, भूमिका पालन, व्याख्यान. योग्य उत्तर आहे पर्याय ड, व्याख्यान. प्रकल्प पद्धती ही टिंबटिंबवर आधारित आहे. पर्याय शोधन, घटकार्य, कृतीद्वारा अध्ययन, कृती. योग्य उत्तर आहे पर्याय क, कृतीद्वारा अध्ययन. प्रकल्प पद्धती ही कृतीद्वारा अध्ययनावरती आधारित आहे. H.E. Armstrong यांनी स्वयंशोधन पद्धत शोधून काढली. CAI चे पूर्ण रूप आहे संगणक सहाय्यित अनुदेशन. नैसर्गिक परिस्थितीत पूर्णत्वास नेलेली समस्याप्रधान कृती म्हणजे टिंबटिंब होय. पर्याय चर्चा, प्रकल्प, दिग्दर्शन, संयोजन. योग्य उत्तर आहे पर्याय ब, प्रकल्प.
फ्रेंच, चीन, रशियन आदी राजक्रांत्यांच्या पैलूंचा अभ्यास केल्यानंतर त्यामधील एक समान सूत्र शोधणे म्हणजे पृथकरणाकडून संयोजनाकडे, पूर्णाकडून भागाकडे, अमूर्ताकडून मूर्ताकडे का ज्ञाताकडून अज्ञाताकडे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, पृथकरणाकडून संयोजनाकडे. या ठिकाणी काही पद्धतीने त्याचे उद्गाते दिलेले आहेत. बुद्धिमंथन पद्धती ॲलेक्स, उद्गामी पद्धती रॉजर बेकन, अवगामी पद्धती ॲरिस्टॉटल, डाल्टन पद्धती हेलन पार्कहर्स्ट, विनेटिगा पद्धती डॉक्टर कार्लटन बॉनबर्न, प्रकल्प पद्धती किल पॅट्रिक, स्वयंशोधन पद्धती हेनरी आर्मस्ट्रॉंग, समस्या निराकरण पद्धती जॉन डुई, समवाय पद्धती महात्मा गांधी. शिक्षक अध्यापन करताना विशिष्टाकडून सामान्यकडे घेऊन जात असतील तर ती अध्यापनाची कोणती पद्धत वापरत आहेत? पर्याय अवगामी, उदगामी, प्रायोगिक, प्रकल्प. योग्य उत्तर आहे पर्याय ब, उदगामी. मानवाच्या सभोवताली असणाऱ्या टिंबटिंब परिस्थितीस पर्यावरण म्हणतात. पर्याय भौगोलिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय. योग्य उत्तर आहे पर्याय अ, भौगोलिक. अभिवृत्ती ही टिंबटिंबच्या पुढची पायरी आहे. पर्याय अभिरुची, उपयोजन, कौशल्य, आकलन. योग्य उत्तर आहे पर्याय अ, अभिरुची. महाराष्ट्रातील सह्याद्री हे टिंबटिंब ज्वालामुखीचे उदाहरण आहे. पर्याय जागृत, निद्रिस्त, मृत, जागृत निद्रिस्त. योग्य उत्तर आहे पर्याय ब, निद्रिस्त. टिंबटिंब हा समस्या निराकरण पद्धतीचा मार्गदर्शक तत्ववेत्ता आहे. उत्तर आहे पर्याय अ, जॉन डुई. मानवी भूगोल म्हणजे अस्थायी टिंबटिंब आणि क्रियाशील मानव यांच्यातील सहसंबंधाचा अभ्यास. योग्य पर्याय आहेत चंद्र, पृथ्वी, सूर्य, आकाश. योग्य उत्तर आहे पर्याय ब, पृथ्वी. प्रकल्प पद्धती ही आहे किल पॅट्रिक यांची. डाल्टन पद्धती आहे हेलन पार्कहर्स्ट यांची. अध्यापनाची प्रतिमाने आहेत ब्रुस जॉयस यांची. ज्ञानरचनावादी दृष्टिकोन आहे लेव वायगॉटस्की. मित्रांनो, हे प्रश्न विद्यापीठ परीक्षेमध्ये येऊन गेलेले आहेत. पृथ्वीवर टिंबटिंब टक्के पाणी आहे. उत्तर आहे पर्याय ड एक, पर्याय ब, 71%. भूगोलामध्ये पर्वत, पठारे व मैदाने यांचे अध्यापन करताना शिक्षकास टिंबटिंब नकाशाचा उपयोग होतो. पर्याय राजकीय, प्रादेशिक, प्राकृतिक, हवामानदर्शक. योग्य उत्तर आहे पर्याय ब, प्रादेशिक. पृथ्वीचा उपग्रह टिंबटिंब हा आहे. पर्याय शुक्र, गुरु, चंद्र, भास्कर. योग्य उत्तर आहे पर्याय क, चंद्र. दूरदर्शन हे टिंबटिंब साधन आहे, तर हे दृकश्राव्य साधन आहे. तुम्ही ज्या गावात राहता त्या गावातील सर्वात मोठा दिवस टिंबटिंब हा आहे. पर्याय 23 मार्च, 23 सप्टेंबर, 22 डिसेंबर, 21 जून. योग्य उत्तर आहे पर्याय ड, 21 जून. कौशल्य ही टिंबटिंबच्या पुढची पायरी आहे. पर्याय ज्ञान, आकलन, उपयोजन, अभिरुची. योग्य उत्तर आहे पर्याय क, उपयोजन. टिंबटिंब हा प्रकल्प पद्धतीचा मार्गदर्शक तत्ववेत्ता आहे. उत्तर आहे पर्याय अ, किलपॅट्रिक. लेखी, प्रात्यक्षिक व टिंबटिंब हे परीक्षेचे मुख्य प्रकार आहेत. पर्याय घटक चाचणी, चाचणी, उपचारात्मक चाचणी, तोंडी. योग्य उत्तर आहे पर्याय ड, तोंडी.
हजार शब्दांचा प्रभाव पडत नाही, तो एका टिंबटिंबने पडतो. पर्याय पुस्तक, नकाशा, शिक्षक, चित्र. योग्य पर्याय आहे पर्याय ड, चित्र. कौशल्य ही टिंबटिंबच्या पुढची पायरी आहे, आत्ताच आपण पाहिले, उपयोजनाच्या पुढची पायरी आहे. पृथ्वी गोल हे टिंबटिंब साधन आहे. मित्रांनो, पृथ्वी गोल हे दृक साधन आहे. पृथ्वीवर टिंबटिंब टक्के पाणी आहे. पृथ्वीवर 71% पाणी आहे. वेगवेगळ्या विद्याशाखामधील माहितीचे यथार्थ एकात्मीकरण म्हणजे टिंबटिंब होय. उत्तरा पर्याय आहे समवाय, यथार्थ ज्ञान, पूर्ण ज्ञान, अर्थनिर्वचन. योग्य उत्तर आहे पर्याय अ, समवाय. शैक्षणिक ध्येयाच्या प्राप्तीसाठी शाळेने उपयोगात आणलेल्या सर्व अनुभवांचा समावेश टिंबटिंबमध्ये होतो. पर्याय पाठ्यपुस्तक, पाठ्यक्रम, अभ्यासक्रम, वेळापत्रक. योग्य उत्तर आहे पर्याय क, अभ्यासक्रम. विद्यार्थी वर्तुळाची व्याख्या सांगतोय. टिंबटिंबचे उद्दिष्ट उदाहरण आहे. उत्तर आहे ज्ञान. विद्यार्थी संशोधकाच्या भूमिकेत टिंबटिंब या पद्धतीमध्ये असतो व पर्याय आहेत प्रकल्प, उद्गामी, प्रायोगिक, स्वयंशोधन. योग्य उत्तर आहे पर्याय ड, स्वयंशोधन. प्रत्यक्षाकडून अप्रत्यक्षाकडे तत्वाचा अवलंब टिंबटिंब या पद्धतीत होतो. पर्याय उद्गामी, पृथक्करण, दिग्दर्शन, संयोजन. योग्य उत्तर आहे पर्याय क, दिग्दर्शन. व्याख्यान पद्धतीचा दोष. व्याख्यान देताना विविध शैक्षणिक साधनांचा वापर करता येतो. दुर्मिळ माहिती सहजपणे देता येते. थोड्या वेळात एखादा मोठा घटक पूर्ण शिकवता येतो. व्याख्यान पद्धतीत विद्यार्थी निष्क्रिय बनतात. पर्याय ड बरोबर आहे. या ठिकाणी मूल्यमापनाचे वर्गीकरण दिलेले आहे. उद्दिष्टांचे वर्गीकरण बोधात्मक क्षेत्र, भावात्मक क्षेत्र आणि क्रियात्मक क्षेत्र हे तीन प्रकार पडतात. बोधात्मकमध्ये ज्ञान, आकलन, उपयोजन, विश्लेषण, संश्लेषण, मूल्यमापन या क्रमाने क्षेत्र येतात. भावात्मक क्षेत्रामध्ये अवधान, अभिरुची, मूल्यनिर्णय, मूल्य संघटन आणि मूल्यसमूह हे क्रमाने क्षेत्र येतात. तर क्रियात्मक क्षेत्रामध्ये अनुकरण, क्रियाकौशल्य, अचूकता, संधीकरण आणि स्वभावीकरण ही क्रमाने क्षेत्र येतात. अध्यापन साधनांचं वर्गीकरण दृक साधनं, श्राव्य साधनं आणि दृकश्राव्य साधनं या गटामध्ये करता येतं. दृक साधनं म्हणजे दृक अनुभव पाहण्यातून मिळतात, ती साधनं आहेत चित्र, नकाशा, प्रतिकृती इत्यादी. श्राव्य साधनामध्ये श्राव्य अनुभवातून ही साधनं व्यक्त होतात, ती आहेत रेडिओ, ऑडिओ, CD इत्यादी. दृकश्राव्य साधनं म्हणजे जे आपण पाहू शकतो, ऐकू शकतो, ती सर्व साधनं दृकश्राव्य साधनामध्ये येतात. उदाहरणार्थ दूरदर्शन, चित्रपट, व्हिडिओ, CD इत्यादी. आधुनिक अध्यापन साधनांचं आधुनिक वर्गीकरण आहे प्रक्षेपित साधनं आणि अप्रक्षेपित साधनं. प्रक्षेपित साधनांमध्ये मित्रांनो LCD projector, DLP, ऊर्ध्वशीर्ष प्रक्षेपक म्हणजे ओव्हरहेड प्रोजेक्टर, घनचित्र प्रक्षेपक म्हणजे एपिडायस्कोप स्ट्रीप प्रोजेक्टर, चित्रपट्टिका प्रक्षेपक म्हणजे फिल्म स्ट्रीप प्रोजेक्टर, पारदर्शी प्रक्षेपक. तर अप्रक्षेपित साधनांमध्ये साधनं जी आहेत ती आहेत चित्रे, नकाशे, आलेख, फोटोग्राफ्स, कालपट, कालरेषा.
आणखी प्रक्षेपित साधनामध्ये साधन आहे इंटेल व्हिज्युअलायझर, चित्रप्रक्षेपक. तर अप्रक्षेपित साधनामध्ये साधनं आहेत वंशावळ, प्रतिकृती, फलक, तक्ता, रेडिओ, मुद्रित साहित्य इत्यादी. अध्यापन साहित्य, शाब्दिक साधने आणि अशाब्दिक साधने अशीही साधनं आहेत. त्यामध्ये शाब्दिक साधनामध्ये प्रयुक्त्या, प्रश्नोत्तर, वर्णन, नाट्यकरण, स्पष्टीकरण, गृहपट ही साधने. तर अशाब्दिक साधनामध्ये चित्र, नकाशा, नमुना, प्रतीक आणि प्रतिकृती. वर्ग अध्यापनाच्या उद्दिष्टांपैकी टिंबटिंब हे भावात्मक उद्दिष्ट आहे. पर्याय अचूकता, संधीकरण, स्वाभाविकरण, संघटन. योग्य उत्तर आहे पर्याय ड, संघटन. मीना रामानुजांचे चरित्र वाचते हे टिंबटिंब उद्दिष्टांचे स्पष्टीकरण आहे. पर्याय ज्ञान, आकलन, अभिरुची, उपयोजन. योग्य उत्तर आहे पर्याय क, अभिरुची. खालीलपैकी टिंबटिंब हे क्रियात्मक क्षेत्रातील उद्दिष्ट आहे. पर्याय अवधान, प्रतिसाद, मुख्य मूल्यसमूह, अनुकरण. योग्य उत्तर आहे पर्याय ड, अनुकरण. सोदाहरण स्पष्ट करणे ही कृती टिंबटिंब उद्दिष्टाशी निगडीत आहे. पर्याय नंबर 2 आकलन हे उत्तर बरोबर आहे. चिकित्सा करणे ही कृती टिंबटिंब उद्दिष्टाशी निगडीत आहे. पर्याय क्रमांक 2 पृथक्करण हे उत्तर बरोबर आहे. पनामा या कालव्यास टिंबटिंबचे प्रवेशद्वार असे म्हणतात. पर्याय अटलांटिक महासागराचे, पॅसिफिकचे, हिंदी महासागराचे, भूमध्य सागराचे. पर्याय क पॅसिफिकचे हे उत्तर बरोबर आहे. टिंबटिंबचा उपयोग मुख्यतः आण्विक इंधन म्हणून अणुविद्युत केंद्रात केला जातो. पर्याय कोळसा, खनिज तेल, नैसर्गिक वायू, थेरियम. योग्य उत्तर आहे पर्याय ड, थेरियम. मित्रांनो, अलीकडच्या परीक्षांमध्ये पाठ्यांश जो असतो आपण 5वी ते 10वीपर्यंत जो कंटेंट आहे त्याच्यावरचे सुद्धा प्रश्न पडत आहेत. तर त्या धर्तीवरतीचे काही प्रश्न मी आता या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत भूगोल अध्यापन पद्धतीसाठी. पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते याला टिंबटिंब म्हणतात. पर्याय परिवलन, परिभ्रमण, अक्षीय गती, कक्षीय गती. योग्य उत्तर आहे पर्याय ब, परिभ्रमण. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सर्वात मोठे अक्षवृत्त आहे विषुववृत्त. सागरी जलात टिंबटिंबचे प्रमाण सर्वात अधिक असते. पर्याय carbonate, calcium, sodium chloride, silica. योग्य उत्तर आहे पर्याय ड, सिलिका. टिंबटिंब मैदानास मेसोपोटेमिया असे म्हणतात. पर्याय सायबेरिया मैदान, चीनचे मैदान, सिंधू गंगा मैदान, तैग्रास युफ्राटिस मैदान. योग्य उत्तर आहे पर्याय ड, तैग्रास युफ्राटिस मैदान. टिंबटिंब हे अधातू खनिज आहे. पर्याय लोखंड, तांबे, बॉक्साईट, अभ्रक. योग्य उत्तर आहे पर्याय ड, अभ्रक. रिश्टर हे टिंबटिंब तीव्रता मोजण्याचे एकक आहे. भूकंप. वाऱ्याचा वेग टिंबटिंब असा सांगितला जातो. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे गोदावरी.
टिंबटिंब अंश रेखावृत्तावरील वेळ ही जागतिक प्रमाण वेळ मानली जाते. उत्तर आहे 0. मानवी वस्ती नसलेला खंड? उत्तर आहे अंटार्क्टिका. 1992 पहिली वसुंधरा परिषद? उत्तर आहे Rio de Janeiro. Red Indian मूळचे रहिवासी? उत्तर आहे अमेरिकेची संयुक्त संस्थाने येथील. सुंदरबन त्रिभुज प्रदेश गंगा नदीच्या खोऱ्यात आहे. एकूण अक्षवृत्ते आहेत 181, तर एकूण रेखावृत्ते आहेत 360. सर्वात मोठा महासागर आहे पॅसिफिक. जगातील सर्वात खोल गर्त आहे मरियाना. चंद्र पूर्णतः झाकला जातो त्या स्थितीतील ग्रहणाचा प्रकार कोणता? उत्तर आहे खग्रास चंद्रग्रहण. सर्वप्रथम नकाशा तयार करणारे प्रसिद्ध भूगोलतज्ञ आहेत टॉलेमी. महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे हरियाल. अवकाशातील ताऱ्यांच्या समूहाला काय म्हणतात? उत्तर आहे दीर्घिका. जगातील सर्वात मोठे बेट आहे ऑस्ट्रेलिया. भारताची प्रमाण वेळ 82 अंश 30 पूर्व या रेखावृत्तावरून ठरवली जाते, जे अलाहाबाद शहराजवळ आहे. आयनांबरात रेडिओ लहरी परावर्तित होतात. संदेशवहनासाठी या स्तराचा वापर केला जातो. प्रकाश वर्ष हे अंतर मोजण्याचे परिमाण आहे. मूळ खडकाचे विलगीकरण किंवा विघटन होण्याच्या प्रक्रियेला अपक्षय म्हणतात. होमरच्या ओडिसी या महाकाव्यात भूगोलाचे वर्णन आढळते. वेरेनियस यांनी भूवर्णन प्रचूर ग्रंथ लिहिला आहे. अलेक्झांडर वेन हम्बोल्ट यांचा कॉस्मॉस नावाचा ग्रंथ प्रसिद्ध आहे. कार्ल रिटर यांचा आर्ड कुंडे हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. 90% भूगोल नकाशाद्वारे शिकवायचा असतो. जेम्स फेअर ग्रीव यांच्या जिओग्राफी इन स्कूल या पुस्तकात भूगोलाचे व्याकरण हा शब्दप्रयोग आपणास आढळून येतो. बिग बँग म्हणजे महास्फोट. बिग बँग सिद्धांत डॉक्टर सत्येंद्रनाथ बोस यांनी मांडला. GIS म्हणजे जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टम. नकाशात पर्वत, पठारे, मैदाने, नद्या इत्यादी रंगाने दाखवलेल्या असतात. त्या नकाशास प्राकृतिक नकाशे म्हणतात. प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी वादविवाद टाळून केलेली शाब्दिक धडपड म्हणजे चर्चा. नकाशात प्राकृतिक रचना हिरव्या रंगाने दाखवतात. विद्यार्थी नकाशात भारताचे स्थान दाखवतो म्हणजे कौशल्य. अग्रज संघटक प्रतिमानामध्ये सर्वप्रथम संघटकाचे सादरीकरण केले जाते. अप्रक्षेपित दृकसाधन आहे नकाशा. उठावाचे स्वरूप दाखविण्यासाठी स्थलदर्शक नकाशा वापरतात. ॲटलास म्हणजे विविध नकाशांचा संग्रह. खडकाचे विदारण शिकवताना रसायनशास्त्र विषयाशी समन्वय साधला जातो. विद्यार्थी प्रदूषणाची व्याख्या सांगतो म्हणजे ज्ञान. विद्यार्थी घटकातील साम्यभेद स्पष्ट करतो म्हणजे आकलन. भौगोलिक स्थळांना भेटी देतो या अध्यापनास सहल पद्धती उपयुक्त आहे. विद्यार्थी जलसंवर्धनाचे आपल्या परिसरासाठी उपाय सांगतो हे विधान उपयोजनाशी संबंधित आहे. ग्रीनिज रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही जगाची प्रमाण वेळ आहे. पाठनियोजन करताना प्रथम टिंबटिंब करणे आवश्यक असते. उद्दिष्ट निश्चिती, अध्यापन पद्धतीची निवड, अध्ययन अनुभवाची निवड, आशय विश्लेषण. योग्य उत्तर आहे पर्याय उद्दिष्ट निश्चिती. मूर्त किंवा अमूर्त बाबीला दिलेले नाव म्हणजे संज्ञा.
अध्ययनार्थीच्या अडचणींचा शोध घेणे हा टिंबटिंब चाचणीचा हेतू आहे. उत्तर आहे नैदानिक चाचणीचा. अध्यापन यशस्वी करण्यासाठी टिंबटिंब हे शिक्षकांना वरदान ठरले आहे. उत्तर आहे शैक्षणिक साधन हे. टिंबटिंबद्वारे विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त इंद्रिय अनुभव प्राप्त होतात. उत्तर आहे दृकश्राव्य साधनांद्वारे. भूगोल म्हणजे पृथ्वीचे वर्णन ही व्याख्या टिंबटिंब यांची आहे. पर्याय Eratosthenes, Carl Ritter, Humboldt, Mackinder. योग्य उत्तर आहे इरेटोस्थेनिस. सर्वात लहान ग्रह आहे बुध, तर सर्वात मोठा ग्रह आहे गुरु. सर्वात तेजस्वी ग्रह आहे शुक्र. 21 जून ते 22 डिसेंबर यांना आयन दिन म्हणतात. 21 जून ते 22 डिसेंबर हा जो कालावधी आहे त्यास दक्षिणायन म्हणतात, तर 22 डिसेंबर ते 21 जून या कालावधीस उत्तरायण म्हणतात. सूर्यग्रहणाचे तीन प्रकार पडतात, खग्रास, खंडग्रास आणि कंकणाकृती सूर्यग्रहण. शून्य अक्षवृत्ताला काय म्हणतात? उत्तर आहे विषुववृत्त म्हणतात. हिरवे अभ्रक गोंदिया या जिल्ह्यामध्ये आढळते. अंदमान निकोबार हे बेट जागृत ज्वालामुखीचे उदाहरण आहे. टिंबटिंब यांच्या मते युद्ध हा भूगोलाचा उत्तम शिक्षक आहे. पर्याय गॉपसील, फेअरग्रीव, ब्लूम, टेलर. योग्य उत्तर आहे पर्याय अ गॉपसील. भूगोलाची महत्त्वाची शाखा म्हणजे नकाशाशास्त्र. मानव व त्याचे पर्यावरण यांच्या आंतरक्रियेचा अभ्यास करणे म्हणजे भूगोल ही व्याख्या कोणी मांडली? पर्याय फेअरग्रीव, गोपसील, कोपर्निकस, सर फॅकिंडर. योग्य उत्तर आहे सर फॅकिंडर, पर्याय ड. पारंपरिक अध्यापन साधनामध्ये खालील घटकांचा समावेश होत नाही. पर्याय चित्रे, नकाशे, तक्ते, प्रतिकृती, पृथ्वीगोल नमुने, चलचित्रपट व स्लाइड प्रोजेक्टर. योग्य उत्तर आहे पर्याय ड, चलचित्रपट व स्लाइड प्रोजेक्टर. घटक चाचणी केव्हा घेतली जाते? पर्याय उद्दिष्ट निश्चित केल्यानंतर, घटक शिकवून झाल्यावर, अध्ययन अनुभूतीनंतर, उपघटक निश्चित झाल्यानंतर. पर्याय ब घटक शिकवून झाल्यानंतर योग्य उत्तर आहे. शैक्षणिक नियोजनातील टिंबटिंब हा पहिला टप्पा आहे. पर्याय घटक नियोजन, वार्षिक नियोजन, घटक चाचणी, अध्यापन नियोजन. योग्य उत्तर आहे पर्याय ब वार्षिक नियोजन. घटक चाचणी तयार करताना सर्वप्रथम कोणता आराखडा निश्चित केला जातो? पर्याय उद्दिष्टानुसार गुणविभागणी, पाठ्य घटकानुसार गुणविभागणी, प्रश्न प्रकारानुसार गुणविभागणी, संविधान तक्ता. योग्य उत्तर आहे संविधान तक्ता, पर्याय ड. ज्या साधनाद्वारे केवळ दृक प्रतिमांची अनुभूती दिली जाते त्या साधनांना काय म्हणतात? पर्याय प्रक्षेपण तंत्र, दृक साधने, श्राव्य साधने, दृकश्राव्य साधने. योग्य उत्तर आहे पर्याय ब दृक साधने. भूगोल अध्यापनाची 9 उद्दिष्ट कोणी मांडली? पर्याय Gopsill, Fairgrieve, Carl Ritter, doctor Bloom. योग्य उत्तर आहे पर्याय ड डॉक्टर ब्लूम. सामाजिक शास्त्रे व टिंबटिंब यांना जोडणारा दुवा म्हणजे भूगोल होय. पर्याय आर्थिक भूगोल, प्राकृतिक भूगोल, जीवशास्त्र, भौतिकशास्त्र. योग्य उत्तर आहे भौतिकशास्त्र.
चिकित्सा विचार करणे व समस्यांची उकल करण्याचे कौशल्य वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांना मदत करणे हे भूगोल अध्यापनाचे उद्दिष्ट खालीलपैकी या शालेय स्तरावरील आहे. पर्याय उच्च प्राथमिक स्तर, माध्यमिक स्तर, उच्च माध्यमिक स्तर, वरीलपैकी 1 व 2 बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क, उच्च माध्यमिक स्तर. स्त्री पुरुष समानता हा गाभा घटक भूगोलातील या घटकातून अधिक प्रभावीपणे रुजवता येईल. पर्याय अवकाश भरारी, मंद भूहालचाली, मानवी वस्ती, आशिया खंड. योग्य उत्तर आहे पर्याय क, मानवी वस्ती. प्राण्यामध्ये होणारा अपक्षय स्पष्ट करण्यासाठी अध्यापकाला वर्गाध्यापनाच्या खालील शैक्षणिक साहित्याचा वापर करणे अधिक सोयीचे व प्रभावी ठरेल. पर्याय प्रतिकृती, तक्ते, चित्रे, नकाशे. योग्य उत्तर आहे पर्याय क, चित्रे. टिंबटिंबच्या ओडिसी या महाकाव्यात भूगोलाचे वर्णन आढळते. पर्याय होमर, टॉलेमी, स्ट्रॅबो, हेरोडोटस. योग्य उत्तर आहे पर्याय अ, होमर. भूगोलाच्या पाठ्यांशापैकी किती टक्के भाग नकाशाच्या साहाय्याने शिकवता येईल, शिकवला पाहिजे? 90%. पृथ्वी गोल असल्याची ग्रीक लोकांची कल्पना टिंबटिंब याने उचलून धरली. पर्याय हेरोडोटस, इरोटोस्थेनिस, होमर, ओडिसी. योग्य उत्तर आहे पर्याय ब, इरोटोस्थेनिस. तुलनात्मक पद्धतीचा अध्यापनासाठी वापर करताना प्रामुख्याने खालील अध्यापन सूत्राचा वापर केला जातो. पर्याय ज्ञाताकडून अज्ञाताकडे, पूर्णाकडून भागाकडे, मानसशास्त्रीय दृष्टिकोनाकडून तर्कशास्त्राकडे, वरीलपैकी कोणतेही नाही. योग्य उत्तर आहे ज्ञाताकडून अज्ञाताकडे, पर्याय अ. भूगोल विषयाच्या संदर्भात साहित्यात टिंबटिंबचा समावेश होतो. दूरदर्शन, चरित्रकोश, चित्रपट, रसग्रहण. योग्य उत्तर आहे पर्याय ब, चरित्रकोश. भूगोल अध्यापनाचे तात्कालिक उद्दिष्ट कोणते? ज्ञान व आकलन, अभिरुची, रसग्रहण, अभिवृत्ती. योग्य उत्तर आहे पर्याय अ, ज्ञान व आकलन. भूगोल विषयाच्या खालील विषयाशी अनुक्रम अधिक समवाय साधला जातो. अनुक्रमे अधिक समवाय साधला जातो. पर्याय अ, इतिहासशास्त्रे, गणित, अर्थशास्त्र, भाषा. पर्याय ब, इतिहास, गणित शास्त्र, अर्थशास्त्र, भाषा. पर्याय क, इतिहासशास्त्रे, गणित, अर्थशास्त्र, कार्यानुभव. पर्याय ड, इतिहास, कला, कार्यानुभव, शास्त्रे आणि भाषा. योग्य पर्याय आहे पर्याय क, इतिहास, शास्त्रे, गणित, अर्थशास्त्र, कार्यानुभव. पाठनियोजनाची पहिली पायरी कोणती? पर्याय हेतुकथन, विषय विवेचन, प्रस्तावना, मूल्यमापन. योग्य उत्तर आहे पर्याय क, प्रस्तावना. जमिनीवरील कोणत्याही ठिकाणामधील अंतर व त्याचे दोन ठिकाणामधील नकाशावरील अंतर यांचा परस्पर संबंध खालीलपैकी या प्रमाणावरून समजतो. पर्याय रेषाप्रमाण, संख्याप्रमाण, नकाशाप्रमाण, शब्दप्रमाण. योग्य उत्तर आहे पर्याय क, नकाशाप्रमाण. कार्ल रिटर यांनी कोणता ग्रंथ लिहिला? पर्याय नियतकालिक, शक्यतावाद, आर्ट कुंडे, हम्बोल्ट. योग्य उत्तर आहे पर्याय क, आर्ट कुंडे. खालीलपैकी ही उद्दिष्टे भूगोल विषयाची अध्यापनाची माध्यमिक स्तरावरील उद्दिष्टे आहेत. पर्याय जग आणि मानव याबाबत विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन विशाल करणे. पर्याय 2, भौगोलिक ज्ञानाचा उपयोग भौगोलिक प्राप्त परिस्थितीत करण्यासाठी विद्यार्थ्यांना मदत करणे. पर्याय क आहे भूगोलाच्या अध्यापनासाठी उपयुक्त कौशल्यांचा वापर करण्यासाठी विद्यार्थ्यांना मदत करणे. पर्याय क्रमांक 4 आहे पर्याय 1, 2, 3 बरोबर आहेत. उत्तर आहे पर्याय ड, पर्याय क्रमांक 1, 2, 3 बरोबर आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे भूगोल अध्यापन पद्धतीसाठी अनेक प्रश्नांचा आढावा या व्हिडिओमध्ये आपण घेतलेला आहे. हा चॅनल आपण जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. Thank you.